नमस्कार मित्रांनो, आपण चंद्रपूर जिल्ह्यातील हळदा या गावामध्ये आहोत. भव्य शंकर पट या ठिकाणी आयोजित केलेली आहे 25 जानेवारीपासून. आज शंकरपटाचा हा दुसरा दिवस. तर आता दाणेवरती जोडी गेलेली आहे, बघूया काय होते आता. बघा, खूप मोठा जनसागर या ठिकाणी बघण्यासाठी. खूप जुन्या काळापासून परंपरा या हळदा या गावामध्ये. मधात काही वर्ष बंद होती, गेल्या वर्षीपासून मात्र चालू झालेली आहे. बघा जनसागर हा. जोडी गेली आहे दाणीवरती. आपण आता बघूया, काही क्षणामध्ये सुटणार आहे. साधारणतः 800 ते 1000 फूट नाही सॉरी मीटर असेल, अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर राहते या पटचा.
नाही झाले 1950. 1950 आहे. 1800. तिथं वाढवली का समोर एक बांधी वाढवला.
नाही जाऊ का? चल का?
19.
थांब ना.
पहिले 1800.
खूप मोठा उत्साह राहतो लोकांमध्ये. बैल म्हणजे शेतकऱ्यांचा जीव की प्राण.
एक बांधी हो बांधी तुमची.
आणि आता जोडी सुटलेली आहे, बघू शकता.
सारख्याच आहेत.
हे आली पाय,
दोन्ही जोड्या या बाजूची आली
हे आली पाय अंगाची.
आहे जबरदस्त नाही ते पण आहे.
हे आली.
पर चांगला आहे दोघाचाही पाहायला माग पुढे वाटतंय.
सारख्याच नाही हे.
चांगला आहे दोघाचाही पर.
ते मागस आहे एक दोन धापे ते येत आहे.
ते लांब धब्याची आहे.
ते घेईनच.
अरे हे फाकली ते लांब डब्याची जोडी आहे, लांब आहे पाय ते एक सारखी येत आहे ते.
हे बा ते घेईल ते हे पाय, हे ते घेते बा आता, ते घेते बा.
हा, हे गेली. हा बाहेर फेकत आहे पाय, ते बिलकुल सरळ येत आहे.
ते पा, ते घेते बा आता. हे पाय.
गेली.
आणि या ठिकाणी
पहा किती स्पेशल जोडी येत आहे, एकदम सरळ.
हे नाही बोलले रानपाणी झालं.
आणि ही मागे पडलेली आहे जोडी, बघा ती संपलेली आहे. आणि त्या ठिकाणी सिंगल आणि जिंकली या ठिकाणी ती जोडी,
लय पटवण
आता धावतच नाही आहे.
हरलेली जोडी.
बोकावली.
भाषा.
खूप मोठा जनसागर. मी Rakesh Gurnule. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.